संसार लागला होता भरांटीला. का तर देवाचा देव त्याच्या वाड्यात आहे.
होय.
त्याला काही कमी पडत पडल का कमी कुठली गोष्ट?
नाही.
त्याचा हळदीचा व्यापार जोरातच चालला, पण इकडे देव माझा सावकराच्या वाड्यात लागला होता चाकरी करायला.
असं बाबा दिवसामागे दिवस लागला निघून जायला, महिना मागे लागलं महिना जायला. ह्यो लहानताना बाळू प्रामाणिकपणे लागला होता बाबा चाकरी करायच्या वेळेला.
चला बाहेरची लोक आत या पटकन. महिलांनी महिलांच्या बाजूला, पुरुषांनी पुरुषांच्या बाजूला बसायचं. दर्शनाला कोणी जायचं नाही. आरती झाल्यावर दर्शन आहे. अहो लई गाबारी न यात्रा न्यारी, गर्दी लाखान भरली लाखान, गिरडे गावच्या बाळूमामाच पाहूया ठिकाण. लई गाबारी न यात्रा न्यारी, गर्दी लाखान भरली लाखान, 4 नंबर पालखीच पाहूया ठिकाण. सांज सकाळी रोज होती बाळूमामांची काकड आरती, ढोलानी काय वाजत ताला सुरात ताला सुरात, आणि आदमापूरच्या बाळूमामाच पाहूया ठिकाणे, पिरळे गावाच्या बाळूमामाच पाहूया ठिकाणे. देवा चला बसा पटा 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 पटा.
हा. न बोलता.
हे पोरी चला पटा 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 पुढं, थांबू नका तिथं वाटत. दर्शन लाईन बंद आहे, आरती झाल्यानंतर दर्शन. आता उशिरा येणाऱ्याला पहिल्यांदा दर्शन मिळतंय. हा हा? गणेश मिस्त्री यांच्याकडून चाललेल्या ववीसाठी 51 रुपये बहुमान आले. त्यांनी एका तान दिलं, माझ्या देव बाळूमामानं त्यांना 10 तान द्यावावं, उदंड आयुष्याचं वरदान द्यावं, देवाचरणी विनंती आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
नाही मेंढकेच.
फक्त मेंढक्यांचं दर्शन आहे, बाकी कोणी आधीमध्ये येऊ नका.
नवनाथ शेंडगे यांच्याकडून 101 रुपयाचं बहुमान आहे. त्यांनी एका तान दिलं, माझ्या भगवंत बाळूमामांना 10 तान देवावं. देवाचरणी विनंती आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हे विचार केला माझा बाळू मामा वयाच्या 8व्या वर्षी चाकरीला राहिला आणि सगळं गाव बाळ्या लागलं होतं म्हणायला.
होय.
3 वर्ष गावातच चाकरी केली, पण एकदा सुद्धा गेला नाही घरला आईच्या बापाच्या भेटीला.
आणि एवढ्या मातेला असं लागला होता, दिवस काढायला गेला, दिवसामागे दिवस निघून जायला आणि कुठे एका दिवसाला काय प्रकार लागला होता घडायला.
आता माणूस मुंबईला नंतर पुण्याला सर्व्हिस असला की दिवसात 8 वेळा व्हिडिओ कॉल घरला करतया.
होय.
चहा पेलो बघ, नाश्ता खाल्लो बघ, जेवलो बघ, पिक्चरला निघालो बघ. पण माझा देव 3 वर्ष चाकरी करत होता, एकदा सुद्धा घरला गेला नाही.
शाबास.
ह्याला म्हणायचं भक्ती, ह्याला म्हणायची सेवा.
होय.
ध्यानात असू द्या. हा.
होय.
आणि एक दिवशी काय चमत्कार घडला त्या टाइमाला.
नीतीच्या नियमाला रोजीच्या रोजाला नाणताना बाळू गया घेऊन गेला होता बाबा चरत्या रानाला. गया लागला होता हिंडवायच्या वेळेला.
गया लागला होता हिंडवायला आणि गया निघून गेला शाळवाच्या रानाला. माझा लहान ताना बाळू बाबळीच्या झाडाला.
बाबलीच्या झाडाला निघून गेला त्याला हीच माझी गादी लागला म्हणायला आणि निद्रासन झाला त्या बाबलीच्या झाडाला.
बाबा खांद्यावर घोंगडी, हातात काठीन, बाळू मामा मेंढ्याच्या पाठी.
हा?
बाळू मामाने माझ्या देवाने सोन्याने माय सोन्याने भरली ओटी, सोन्याने माय सोन्याने भरली ओटी.